बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत आपल्या महाराष्ट्र दिनासंदर्भात. येवला प्रशासकीय कार्यालय या ठिकाणी एक मे महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रशासकीय कार्यालय या ठिकाणी वृक्षारोपण करत मतदानाची शपथ देण्यात आली. दिनांक एक मे रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिन येवला तालुका प्रशासकीय संकुल या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर महाराष्ट्रगीत व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. याप्रसंगी नायब तहसीलदार पंकज मगर यांनी उपस्थित अधिकारी व नागरिकांना लोकसभेच्या मतदान प्रक्रियेत सहभाग घेण्याची व मतदान करण्याची शपथ दिली. या प्रसंगी नेहमीप्रमाणे प्रशासकीय कार्यालय या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी येवला तालुका पोलीस स्टेशनच्या प्रभारी I P S Vimala M, प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, नायब तहसीलदार पंकज मगर, मुख्याधिकारी किरण देशमुख, पंचायत समिती अधिकारी मच्छिंद्र धस, दुय्यम निबंधक भागवत गायकवाड, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे आदी नागरिक व मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
येवला विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण नागरिकास मी सर्वप्रथम एक मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. याबरोबर मी सर्व मतदारांना असेही आवाहन करतो की आपल्याकडे वीस मे या दिवशी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपावेतो मतदान होणार आहे. आपल्याला जे मतदान केंद्र नेमून देण्यात आलेलं आहे त्याबद्दलची मतदार चिठ्ठी बी एल ओ यांच्यामार्फत घरोघरी वाटप करण्यात येणार आहे. त्या आधारे आपलं मतदान नक्की कोणत्या मतदान केंद्रावर आहे हे आपल्याला समजून येणार आहे. मी आजच्या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या कुटुंबियांसह येऊन मतदान केंद्रावर येऊन मतदान करावं आणि हा लोकशाही बळकट करण्याचा जो आपला हक्क आहे या हक्काचं आपण पालन करावं. धन्यवाद.
पंचायत समिती येवलाच्या वतीनं मी गटविकास अधिकारी पंचायत समिती सर्व येवला तालुक्यातील नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आत्ताचा कालावधी हा निवडणुकीचा कालावधी आहे. निवडणुकीसाठी आवश्यक ती सर्व प्रकारची जनजागृती आम्ही केलेली आहे. मतदान केंद्र सुशोभित आहेत, त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधा दिलेल्या आहेत. पाण्याची सुविधा असेल, रॅम्पची सुविधा असेल, शौचालय सुविधा आहे. याचबरोबर हिरकणी कक्ष पण स्थापन केलेला आहे. त्यामुळे कोणतीच सबब न सांगता सर्व नागरिकांनी मतदानासाठी मोठ्या संख्येने यावं आणि आपला खासदार निवडावा. मीच माझा खासदार निवडेल किंवा मीच माझा खासदार ठरवेल या भावनेतून सर्व नागरिकांनी समोर येणं गरजेचं आहे. आबालवृद्ध सगळ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करत आहे की मतदानासाठी वीस तारखेला सगळ्यांनी यायचं आहे आणि हा निवडणुकीचा उत्सव सर्वांनी साजरा करायचा आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र दिन आणि जागतिक जागतिक कामगार दिन या दोन्ही दिवसाच्या निमित्ताने मी सर्व येवले शहरवासीय, तालुका आणि मतदारसंघातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि येत्या वीस तारखेला मतदान आहे, लोकसभेचं मतदान. आपण देशाकडे आपलं कर्तव्य काय आहे, हक्क काय आहे हे सांगत असतो, मागत असतो, परंतु मतदानाच्या दिवशी कुठेतरी टाळाटाळी होते आणि ती टाळाटाळी ग्रामीण भागाइतकीच शहरी भागात देखील होते. शपथ घेऊन मतदान करा सांगणारे देखील त्या दिवशी कदाचित गैरहजर असतात. अशा पद्धतीतून जर हे मतदान होत असेल तर पन्नास आणि पंचावन्न टक्के मतदान होणं हे लोकशाहीला अपेक्षित नाही. या देशामध्ये या निवडणुकीत तर इतक्या मोठ्या प्रमाणात जनजागृती चालू आहे, तरी लोक जर मतदानाला कमी येतात तर हे फार दुर्दैव आहे. तुम्ही तुमचा हक्क सांगायचा असेल तर मतदान हे केलंच पाहिजे आणि ते सर्वांनी करावं, अशीच मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो.
महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनांच्या येवला मतदारसंघाच्या सर्व महिला भगिनींना, नागरिकांना मी महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि येत्या वीस तारखेला सर्वांनी मतदान करावं आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून एक खासदार संसदेमध्ये पाठवावं, एवढेच मी सांगतो.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.